अतिवृष्टीमुळे मंदिराला गळती, मंदिर समितीचा दुजोरा. मागील 4 दिवसांपासून पंढरपुरात मोठ्या प्रमाणावर पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे मंदिराला गळती लागली आहे. ठिकठिकाणी पाणी झिरपले आहे, असा दुजोरा मंदिर व्यवस्थापनाने दिला आहे. लवकरच यावर उपाययोजना केली जाईल, अशी माहिती विठ्ठल मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन आणि जतन काम सुरू असल्याने काही भागात पावसाचे पाणी झिरपले आहे. मंदिरावर लवकरच वॉटरप्रूफिंगचे काम केले जाणार आहे. दरम्यान काम सुरू असताना मंदिराला गळती सुरू झाल्याने कामाच्या दर्जाबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri News Network.
Govind शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.